दौंड शहरातील प्रस्तावित बुद्धविहाराचं काम रखडल्यामुळं नागरिकांनी संताप व्यक्त केलाय. शहरातील अनेक भागातून दौंड नगर परिषदेच्या विरोधात निवेदन देखील देण्यात येत आहे. अंदाजे 3 कोटी रुपयांचं बुद्धविहाराचं काम रखडल्यामुळं शहरातील वातावरण चिघळण्याची शक्यता यावेळी वर्तवली जात आहे. या संदर्भात देखील आज शहरातील अनेक प्रभागांमधून दौंड नगरपालिकेला निवेदनं दिली जात आहेत. लवकरात लवकर प्रस्तावित बुद्धविहाराचं काम न केल्यास मोठं जन आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देखील श्रीकांत थोरात यांनी दिला आहे.
सर्व महापुरुषांच्या क्रांतिकारी विचारांना प्रथमतः या ठिकाणी त्रिवार विनम्र अभिवादन करून आज या ठिकाणी सरकारी हॉस्पिटल ग्रामीण रुग्णालयाच्या समोर बौद्ध समाजाचं प्रचंड असं बुद्ध विहाराचं काम चालू असताना काही राजकीय पुढाऱ्यांच्या हरणी करून ते काम अर्धवट ठेवलेलं आहे. तर नगरपालिकेकडे पूर्णतः निधी असताना देखील जाणीवपूर्वक बौद्ध समाजाचं काम असल्या कारणाने ते काम बंद अवस्थेत ठेवण्यात आलेलं आहे. कारण की दौंड शहरामध्ये बौद्ध समाजाचं प्रचंड असं बुद्ध विहार या शहरात होत असताना काही राजकीय हस्तक्षेपामुळे, अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे तो निधी त्या ठिकाणी वापरला जात नाही. त्यामुळे आम्ही नगरपालिकेला सर्व बौद्ध आंबेडकरी अनुयायांच्या वतीने त्यांना या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. जर 7 दिवसाच्या आतमध्ये त्यांनी जर कामाला सुरुवात केली नाही तर दौंड नगर परिषदेला टाळं ठोकल्याशिवाय संपूर्ण आंबेडकरी अनुयायी स्वस्थ बसणार नाही, असा मी त्यांना या ठिकाणी या निवेदनाच्या माध्यमातून इशारा दिलेला आहे. भविष्य काळामध्ये जर कुणी आमच्या बुद्ध विहाराच्या बाबतीत जर राजकारण करत असेल तर त्याला त्याची जागा दाखवून दिल्याशिवाय हा भीम सैनिक स्वस्थ बसणार नाही, असा इशारा मी आजच्या या निवेदनाच्या माध्यमातून या ठिकाणी देत आहे. जय भीम, नमो बुद्ध.
3-4 वर्षापासून हे काम रखडलेलं आहे. मात्र या 3-4 वर्षामध्ये आपला बौद्ध समाजातर्फे काय ॲक्शन घेण्यात आली होती का?
मध्यंतरीच्या काळामध्ये आम्ही बरेचसे निवेदनं दिलेले आहे नगरपालिकेला, ते म्हणले निधी कमतरतेमुळे काम राहिलेलं आहे. आता सध्या नगरपालिकेकडे बराचसा निधी आलेला असताना देखील त्यांनी जाणीवपूर्वक ते काम थांबवलेलं आहे.
नगराध्यक्षांनी या संदर्भात काय हालचाली उचलल्या होत्या?
आम्ही नगर अध्यक्षांना देखील निवेदन देणार आहे.
सर्व आदर्श महापुरुषांना विनम्र अभिवादन करून आज या ठिकाणी दौंड शहरातील तमाम बुद्धिस्ट अनुयायांनी, तमाम उपासक उपासिकांनी दौंड नगरपालिकेला या ठिकाणी जुन्या ST stand किंवा सरकारी दवाखान्याच्या शेजारी जे नियोजित बुद्धविहाराचं काम आहे ते मागील 3 वर्षापासून या ठिकाणी खऱ्या अर्थाने ते अडखळलेलं आहे. तर या कामाला तूर्त म्हणजे ताबडतोब गती द्यावी आणि या ठिकाणी सर्वात मोठं महाबोधी बुद्धविहार तालुक्याच्या ठिकाणी उभारावा. आज दौंड शहर हे वास्तविक पाहता पुरोगामी चळवळीचं फार मोठं सांस्कृतिक केंद्र आहे आणि या दौंड तालुक्यातून, दौंड शहरातून अनेक ग्रामीण भागातील खेड्यातील लोक अनेक ऊर्जा प्रेरणा घेऊन जातात. आज परिस्थिती अशी आहे की दौंड तालुक्यातील छोट्या छोट्या खेडेगावामध्ये सुद्धा फार मोठमोठाली बुद्ध विहार आहे, त्या ठिकाणी अभ्यासिका आहे, ग्रंथालय आहे, परंतु फार मोठी शोकांतिका आहे. दौंड शहर हे असून सुद्धा या ठिकाणी फार मोठं बुद्धविहार नाही. तर या ठिकाणी या नगरपालिकेने ताबडतोब या कामाला गती द्यावी, अन्यथा या ठिकाणी 7 दिवसाच्या नंतर आम्ही आमचा तमाम बौद्ध समाज किंवा बहुजन समाज या ठिकाणी फार मोठा मोर्चा, आंदोलन किंवा या ठिकाणी या महानगरपालिकेला टाळे लावल्याशिवाय राहणार नाही.
Pawan Salve, Zoom on news, Daund.